नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो उद्या माळशिरसचं ओरिजिनल हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे, ते पण राज्यस्तरीय भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत हे उद्या पार पडणार आहे. आणि त्यासाठी आपले टॉपचे नंदी देखील सज्ज झालेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून, तर हे टॉपचे जे नंदी आहेत त्यांचे संभावित पैरे कोणासोबत असणार आहेत. संभाव्य म्हणण्यापेक्षा फिक्सच म्हणू शकतो आपण. तर फिक्स पैरे कोणासोबत असणार आहेत हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूयात वेगाचा शेवट निंबाळकर सरांचं काळीच, वेगाचा शेवट सर्जा हा कोणासोबत पळणार. तर नक्कीच सर्जाचा पैरा जो आहे तो द्वारलीचा हरण्या. आत्ता बघितला आपण मागच्या मैदानामध्ये पेडगावच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मानकरी, हिंद केसरीचा मानकरी असा हरण्या आणि वेगाचा शेवट हे दोघं उद्याच्या मैदानासाठी एक वेगळं काहीतरी एक इतिहास घडवतील हे आपण बघूयात. त्यानंतर जे आहे अर्जुन, उर्मिलाताई यांचा अर्जुन हा कोणासोबत पळणार. तर मित्रांनो हा अर्जुन जो आहे तो माळशिरसचा साई, तर साईबर त्याचा पैरा असू शकतो. तसंच मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखलं जाणारं रायफल 8181 वायकरांची रायफल याचा पायरा कोणासोबत असू शकतो. तर आपण बघितलं विदर्भ एक्सप्रेस महाराज, आपण बघितलं घाटाचा राजा म्हणू शकतो आपण त्याला, घाट गाजवलेला असा हा महाराज तो रायफल 8181 असा त्यांचा पायरा होणं झालेला आहे. तर नक्कीच मित्रांनो आपला सुंदर बॉस, मांगडे तात्यांचा सुंदर बॉसचा पायरा कोणासोबत असणार. तर सुंदर बॉस आणि वजीर, घरचीच साज आहे त्यांचा, घरचीच गाडी पळवणार आहेत. तर नक्कीच हा देखील एक टॉपचा पायरा आहे. तर मित्रांनो आपण शाकीर ड्रायव्हर यांचा चिमण्याचा पायरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो नक्कीच चिमण्याचा पायरा जो आहे हा पाखरासोबत असणार आहे आणि राजाचा पायरा जो आहे तो मुळशीचा पिस्तूल याच्यावर असणार आहे. तर मित्रांनो असे काही टॉपचे पैरे आपल्याकडं आपल्याला समजलेले आहेत. तर मित्रांनो राजा, घरणिकीचा राजा, राजासोबत कोण पळणार. तर नक्कीच राजासोबत चित्र्या हा पळणार आहे. तर आपला लाडका विठ्ठल नानांचा तेजा, आपण बघितलं मागच्या पेडगावच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी झाला, तीच गाडी ह्या मैदानात देखील पळवणार आहेत. विठ्ठल नानांची घरची गाडी त्रिकूट आपण म्हणू शकतो, ही गाडी पळणार आहे उद्या तेजा आणि देवाण्याची. तर मित्रांनो त्यानंतर ना आहे भोंगा, भुंगा आणि कोणासोबत असणार पायरा? भुंगा आणि घोटचा सर्जा ह्यांचा पायरा झालेला आहे, हा उद्या पळू शकतात. तर मित्रांनो, त्यानंतर आहे मथुर. तर मथुरसोबत एक कोण असणार? तर मथुरसोबत एक टॉपचाच पायरा असणार. तर मित्रांनो, मथुरसोबत आहे शिरसवडीची रायफल. तर नक्कीच आपल्याला ही बघायला जोडी अतिशय आनंद होईल. त्यानंतर आहे सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, दशम हिंदकेसरी बकासूर कोणासोबत असू शकतो मला कमेंट करून सांगा नक्कीच. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर असणार आहे कारुंडे एक्सप्रेस चिक्क्यासोबत हा पैरा असणार आहे. मित्रांनो, उद्या जी गाडी पळणार आहे पण त्यावर ड्रायव्हर कोण बसतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, कोण होईल एक नंबरचा मानकरी हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.